देशांतर्गत बाजारात प्रामुख्यानं दुष्काळामुळे बिघडलेलं मागणी पुरवठा गणित हे तेजीला पूरक असलं तरी केंद्र सरकारचं निवडणूकपूर्व धोरण बदल आणि आता लाल सागरातील व्यापारी जहाजांवरील वाढते हल्ले यामुळं एखाद दुसरा अपवाद वगळता घाऊक कृषीमाल बाजारपेठ स्थिर किंवा काहीशी मंदीत राहिली आहे. अशी स्थिती असली तरी ढोबळपणे पाहता किरकोळ बाजारपेठ तुलनेनं मजबूत राहिल्यानं महागाई निर्देशांक तेजीतच राहिला. त्यामुळं केंद्राची डोकेदुखी वाढत आहे. सध्याच्या परिस्थितीत भाजीपाला आणि कडधान्य तसंच गहू, तांदूळ यांच्या किमती चढ्या आहेत, परंतु खाद्यतेलात घसरण होऊन ते कोविडपूर्व दर पातळीला आलंय. तर बटाटे स्वस्त होऊ लागलेत. कांद्याच्या किमती परत एकदा कोसळताना दिसत आहेत. त्यामुळं येत्या महिन्यात महागाई निर्देशांक स्थिर किंवा किंचित कमी होण्यास वाव असला तरी केंद्र सरकार कुठलाही धोका पत्करण्यास तयार नाहीये. त्याचं प्रत्यंतर नुकतंच आलं. केंद्रानं खाद्यतेल उद्योगाला किरकोळ किमती कमी करण्यासाठी निर्देश दिलेत, परंतु खाद्यतेलाच्या किमती कमी होण्यास खरोखर किती वाव आहे? भारत आपल्या गरजेच्या 65 ते 70% खाद्यतेल आयात करत असल्यामुळं त्याच्या किमतीवर एका मर्यादेपलीकडे नियंत्रण ठेवू शकत नाही. तरीही केंद्रानं किमती कमी करण्याचे निर्देश दिलेत. भारत आपल्या गरजेच्या 65 ते 70% खाद्यतेल आयात करत असल्यामुळं त्याच्या किमतीवर एका मर्यादेपलीकडे नियंत्रण ठेवू शकत नाही. तरीही केंद्रानं किमती कमी करण्याचे निर्देश दिलेत. मागील काही महिन्यात जागतिक बाजारात खाद्यतेलाच्या किमती घटलेल्या असतानाही भारतीय ग्राहकाला त्याचा फायदा मिळाला नसल्याचा दावा करून केंद्रानं असे निर्देश दिलेत. परंतु परिस्थिती अशी आहे की तुलनेनं दूर असलेल्या लहान शहरे किंवा खेड्यांमध्ये किमती जास्त आकारल्या जातात. हे जरी खरं असलं तरी देशातील बऱ्याचशा भागात खाद्यतेलाची किंमत निम्मी झाली आहे. तिथे खाद्यतेल कोविडपूर्व काळातील 100 रुपये प्रति किलो या भावात आज किरकोळ बाजारात उपलब्ध आहे. खेड्यातील आणि शहरातील किमतीतील फरकाला मुख्यतः तेलाच्या पिशवीवरील कमाल किरकोळ किंमत MRP, जी खूपच जास्त छापली जाते, ती जबाबदार आहे. त्यामुळं केंद्राचे निर्देश हे प्रामुख्यानं ही छापील किंमत कमी करण्यासाठी असावेत. दुसरा मुद्दा म्हणजे जागतिक बाजारात गेल्या महिन्याभरात खाद्यतेलाच्या किमती खरंच कमी झाल्या का? भारतात प्रामुख्यानं सूर्यफूल, सोयाबीन आणि पाम तेलाची आयात केली जाते. या तीनही तेलाच्या किमती प्रति टन 30 ते 60 डॉलरने वाढल्यात. त्यामुळं येत्या महिन्यात भारतात आयात होणारं तेल अधिक महाग असणार असल्यामुळं व्यापारी तेलाच्या किमती कमी करण्याची शक्यता नाहीये. तरीही काही ब्रँड्सच्या खाद्यतेलाच्या किमती त्यातील पामतेल मिश्रणाच्या प्रमाणात बदल करून किलोमागे 2 ते 4 रुपये कमी होण्याचे संकेत व्यापारी वर्गातून मिळालेत. खरं तर खाद्यतेलाच्या किमती हा येत्या काळात चिंतेचा विषय राहू नये, कारण ब्राझीलमधील सोयाबीन काढणी जोरात असून 2 ते 3 महिन्यांनी अर्जेंटिनामधील उत्पादनही बाजारात येणार आहे. त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन, सोया तेल व सोयापेंडच्या दरात घसरण झाली आहे.
पुरवठ्याच्या आघाडीवर स्थिती ठीकठाक राहण्याची चिन्ह आहेत. समस्या आहे ती फक्त लाल सागरातील अशांततेची. दुसऱ्या बाजूला देशांतर्गत बाजारात लवकरच मोहरीचे मोठे पीक येऊ घातलंय. राजस्थान आणि उत्तर प्रदेशातील शेतकरी संस्थांच्या म्हणण्यानुसार या हंगामात आजपर्यंत तरी हवामानाची कृपा झाल्यामुळं मोहरीचे पीक खूप चांगल्या परिस्थितीत असून देशातील एकूण उत्पादन 120 लाख टनांपर्यंत जाऊ शकेल. यातून देशात अधिकचे 7 ते 8 लाख टन तेल उपलब्ध होईल. शिवाय मागील वर्षातील शिल्लक साठे आणि या वर्षातील वाढलेलं उत्पादन यामुळं सोयाबीनची मुबलक उपलब्धता राहणार असल्यानं खाद्यतेल किमतीवर दबाव असेल. मुख्य म्हणजे ग्राहक वर्गातून खाद्यतेल महागाईबाबत कुठलीही तक्रार नसताना केंद्र सरकारनं उचललेली पावलं अतिसावधानतेकडे झुकणारी वाटतायत. अर्थात या सगळ्यात शेतकऱ्यांचं नुकसान वाढणार आहे, त्याकडे मात्र कोणाचंच लक्ष नाहीये. आसमानी संकटांनी गांजलेल्या शेतकऱ्यांची सुलतानी संकटातून एवढ्यात तरी सुटका होण्याची शक्यता धुसर आहे. हे होतं शेत मार्केट पॉडकास्ट. अशाच ताज्या अपडेटसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.